मित्रांनो, गोष्ट आहे नव्वदच्या दशकातली. बॉलिवूडमध्ये खान मंडळींचा उदय झाला होता. त्यांचे एका पाठोपाठ एक सिनेमे हिट होत होते. पब्लिक त्यांच्या मागे वेडी झाली होती. विशेषतः शाहरुख खानचं नशीब जोरात होतं. फिल्म इंडस्ट्रीमध्ये बाहेरून आलेल्या शाहरुखने अगदी कमी काळात स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेच्या सुपरहिट यशानंतर त्याची हवा झाली होती. बच्चन म्हातारा झाल्यानंतर बॉलिवूडचा किंग कोण या प्रश्नावर शाहरुख असं उत्तर मिळत होतं. दरवर्षी मिळत असलेले अवॉर्ड्स, मोठ्या बॅनरचे सिनेमे, मीडियाचं अति अटेन्शन या सगळ्यामुळे सक्सेस शाहरुखच्या डोक्यात घुसलं होतं. तो मगरूर बनत चालला होता. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव अक्षय कुमार आणि संजय दत्त असलेल्या प्रियदर्शन दिग्दर्शित रफ्तार या सिनेमाचं मुहूर्त पार्टी ओबेरॉय टॉवर हॉटेलमध्ये आयोजित केली गेली होती. मुंबईची त्या काळची सर्वात मोठी पार्टी आहे असा निर्माते फिरोज नाडियादवाला यांचा दावा होता. या पार्टीसाठी मुंबईचे सगळे तारे तारका हजर राहणार होतेच, मात्र हॉलिवूडमधून स्टीव्हन सिगल हा मोठा स्टार उपस्थित राहणार होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे देखील या पार्टीसाठी येणार होते. नेहमीप्रमाणे संध्याकाळी पार्टी सुरू झाली. बॉलिवूडचे सगळे दिग्गज उपस्थित होते. हॉलिवूड स्टार स्टीव्हन सिगल सुद्धा वेळेत हजर झाला. पार्टी रंगात आली. एवढे सगळे मोठे कलाकार असून त्या पार्टीचे मुख्य सेलिब्रिटी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते. जशी जशी रात्र चढू लागली पार्टी रंगात आली. अशातच रंगलेल्या अवस्थेत बॉलिवूडचा सुपरस्टार शाहरुख ओबेरॉय टॉवरला पार्टीसाठी येऊन थडकला. शाहरुख जेव्हा पार्टीसाठी हॉलमध्ये घुसू लागला तेव्हा गेटवर मेटल डिटेक्टर वाजू लागला. मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख पार्टीमध्ये उपस्थित असल्यामुळे सिक्युरिटी कडक करण्यात आली होती. प्रत्येकाची तपासणी करूनच आत सोडलं जात होतं. शाहरुखचं चेकिंग केल्यावर लक्षात आलं की त्याच्या खिशात एक रिव्हॉल्वर गन आहे. पोलिसांनी शाहरुखला अडवले. तो भडकला. त्याने तपासणी करत असलेल्या हवालदाराला झापलं. हवालदार मामा पण हुशार होते. त्यांनी सरळ सांगितलं की मी आपल्याला ओळखत नाही. पिस्तुलाचं लायसन्स आणि इतर कागदपत्रे असतील तर दाखव, नाहीतर आत एंट्री मिळणार नाही. एका हवालदाराने केलेला अपमान शाहरुख खानला सहन झाला नाही. त्याने तिथं भांडण सुरू केलं. पोलीस सुद्धा चिवट होते. त्यांनी त्याला काही केलं तरी आत सोडायचं नाही असं ठरवलंच होतं. चिडलेल्या शाहरुखने पार्टीचा होस्ट फिरोज नाडियादवाला याला फोन केला. त्याच्याशी अतिशय शिवराळ भाषेत आकांड तांडव करण्यास सुरुवात केली. फिरोज स्वतःला काय समजतो? एका क्रिमिनल म्हणजेच संजय दत्त बरोबर आणि एका वेटर म्हणजेच अक्षय कुमार सोबत तो सिनेमा बनवतोय. त्याचं बोलणं ऐकून फिरोज नाडियादवालाचं डोकं हललं. मग अचानक त्याच्या लक्षात आलं की शाहरुखला आवरू शकतो असा एकच माणूस आहे आणि तो या पार्टीत हजर आहे.
मुंबईवर राज्य करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. फिरोज नाडियादवालाने बाळासाहेबांची गाठ घेतली. त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली. बाळासाहेब म्हणाले, त्याला फोन लाव, मी बघून घेतो. शाहरुखचा मोबाईल वाजला. त्याने फिरोज बोलतोय असं समजून फोन उचलला आणि त्याला शिव्या घालण्यासाठी तोंड उघडणार इतक्यात पुढचा आवाज ऐकून त्याला दातखीळ बसली. मी बाळ ठाकरे बोलतोय, कोणताही गोंधळ न घालता पोलिसांना सहकार्य कर अथवा मला हस्तक्षेप करावा लागेल. यानंतर शाहरुख काही क्षणांसाठी थंड पडला. भानावर आल्या आल्या गप ओबेरॉय हॉटेलचे सव्वीस मजले उतरून खाली गेला. गाडीत असलेली बंदुकीची कागदपत्रे आणली आणि ती पोलिसांना दाखवली. त्यांच्याजवळ गन जमा केली आणि पार्टीत आला. त्याचा एरवीचा रंग पार उतरून गेला होता. जुही चावला व मनीषा कोयराला सोबतच्या टेबलवर गप्प खाली मान घालून बसला आणि थोड्या वेळाने निघून गेला. दुसऱ्या दिवशी फिल्म सिटीमध्ये असलेल्या डुप्लिकेट सिनेमाच्या सेटवर जाऊन फिरोज नाडियादवालाने त्याच्याशी कालच्या प्रकाराबद्दल भांडण काढलं. सगळ्या पाहुण्यांसमोर माझं नाक कापलं म्हणून शिव्या घातल्या. अखेर दिग्दर्शक महेश भट्ट यांनी हे भांडण सोडवलं. या प्रकरणानंतर शाहरुख आणि फिरोज नाडियादवाला एकत्र कधी आले नाहीत. फिरोजचा तो सिनेमा काही कारणामुळे डब्यात गेला व त्याऐवजी बनवलेल्या हेराफेरी या सिनेमाने इतिहास घडवला. तर मित्रांनो, अशा रीतीने मुंबईवर राज्य करणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एका फोनवर शाहरूख खानचा माज उतरवला होता. याबद्दलचे आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.